बुलढाणा शेहेचाळीस गावांमध्ये सत्तेचाळीस टँकर. जिल्ह्यात चार वर्षानंतर अवर्षणाची स्थिती, टँकरची संख्या वाढवण्याची शक्यता. बुलढाणा जिल्ह्यात पाणीटंचाईची दाहकता वाढली असून टँकरग्रस्त जिल्ह्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. वर्तमान स्थितीत जिल्ह्यातील शेहेचाळीस गावांना सत्तेचाळीस टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा लागत असल्याचे एकंदरीत चित्र आहे. गेल्या चार वर्षातील टँकरग्रस्त गावांची ही वर्तमान स्थितीत सर्वाधिक संख्या आहे. त्यामुळे येत्या काळात यामध्ये आणखी वाढ होण्याची भीती आहे. मधल्या काळात जिल्ह्यात दुपटीने टँकरची संख्या वाढली होती. ही स्थिती पाहता मे अखेर जिल्ह्यात ब्याऐंशीच्या आसपास गावांना टँकरने पाणीपुरवठा करावा लागण्याची भीती व्यक्त होत आहे. बुलढाणा जिल्ह्यात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई भासत आहे. जिल्ह्यातील एकशे छत्तीस गावांमध्ये पाणी टंचाईची तीव्रता वाढली असल्याने एकशे अडुसष्ट खाजगी विहिरी पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षित कराव्या लागल्या आहेत. त्यात आणखी वाढ होऊ शकते. टंचाईचा विचार करता बुलढाणा आणि देऊळगाव राजात याची व्याप्ती अधिक असून बुलढाण्यामध्ये बारा गावांना तर देऊळगाव राजात अकरा गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा लागत आहे. चिखली तालुक्यात दहा गावे, मेहकरमध्ये नऊ, मोताळ्यात पाच गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा लागत आहे. तब्बल एक लाख चौवेचाळीस हजार सहाशे चाळीस लोकांना लोकांची तहान आता टँकरच्या पाण्यावर अवलंबून आहे. प्रकल्पांमधील जलसाठाही झपाट्याने घटत असल्याचे चित्र आहे. टंचाईच्या दृष्टीने आठ तालुक्यातील ग्रामीण भागातील पाणी टंचाईची समस्या गंभीर बनत आहे. एकशे छत्तीस गावांसाठी दोनशे अडुसष्ट विहिरी अधिग्रहित कराव्या लागल्या आहेत. एकट्या देऊळगाव राजात अठ्ठावीस गावांसाठी तब्बल बावन्न विहीर अधिग्रहित आधार बनल्या आहेत. तर मेहकर तालुक्यात शेहेचाळीस गावांसाठी सत्तेचाळीस विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. या व्यतिरिक्त शेगाव, मोताळा, चिखली, बुलढाणा या तालुक्यातही पाणी पातळी खाली गेल्यामुळे येथे मे महिन्याच्या मध्यावर टंचाईची तीव्रता अधिक राहील अशी शक्यता आहे.